वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. या कुंदेन्दु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदंडमण्डित करा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर्देवी सदा वंदिता. सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापा निःशेष जाड्यापा. विश्वात सर्वत्र सता विवस्त्र देखो निद्रवळा हृदय त्रिनेत्र. जिव्हेतून पुत्र निर्माण केला, नमस्कार त्या प्रिय जिव्हेश्वराला, नमस्कार त्या प्रिय जिव्हेश्वराला, नमस्कार त्या प्रिय जिव्हेश्वराला. आज आपण या झी टॉकीजच्या माध्यमातून अशा एका संतांची म्हणता येणार नाही, भगवान श्री जिव्हेश्वर आद्य वस्त्र निर्माता. जेव्हा सृष्टी निर्माण झाली तेव्हा सृष्टीच्या अगोदर पहिले कोठेच नव्हते काही, तारा चंद्र सूर्य नाही, अवघे शून्यच होते पाही, कान्होबा तेरे तेरे ते. आदिमाया होती एकटी. आदिमायेला वाटलं तिला एकटीला करमत नव्हतं म्हणतात. तिला वाटलं आता मला ही सृष्टी निर्माण करायची आहे, तेव्हा मी एकटी करू शकणार नाही, भगवान शंकराची सहाय्यता घ्यावी लागेल मला. भगवान शंकराला तिने म्हटले की मला ही सृष्टी निर्माण करायची आहे, तेव्हा तिने आदिमायेच्या तेजामधून ब्रह्मा विष्णू आणि ब्रह्मा आणि विष्णूला जन्म दिला तेजातून, आणि त्यांना सांगितलं की मला भोग दे.
पण यानंतर या दोघांच्या अंशानंतर अंशा अंशाच्या रूपाने स्त्री निर्माण केल्या तिघांच्या अंशामधून, लक्ष्मी, पार्वती आणि सावित्री. आणि या तिघींच्या रूप तिघांना देऊन टाकल्या आतून आणि तिथून पुढं सृष्टीची निर्मिती सुरुवात झाली. आणि सृष्टीची निर्मिती झाली, आदिमायेने तिघ तिघांना त्या कामे दिली आणि या तिघांना कामे दिल्यानंतर सृष्टी निर्माण करता करण्याचं काम ब्रह्मदेवाला दिलं. आणि त्यानंतरचं त्या सृष्टीला पालन करण्याचं काम विष्णुदेवाला दिलं. ब्रह्म आणि सगळी सृष्टी निर्माण झाली, चल अचल वस्तू निर्माण झाल्या, भगवान सगळे तेहतीस कोटी देव तयार झाले. आणि या तेहतीस कोटी देव तयार झाल्यानंतर फक्त जे आज लागते ती अवघी वस्त्राची निर्मिती नव्हती. तेव्हा देव तेहतीस कोटी देव झाडांची वल्कले पांघरून राहत होते. आपली लज्जा राखण्यासाठी जे झाडांच्या साली निघतात, झाडांचे पाने होतात, त्यापासून त्या आपले लज्जा रक्षण करत होत्या. तेहतीस कोटी देव सृष्टी निर्माण झाली होती, चालू होती. पण आज काय लागतं? अन्न, वस्त्र आणि निवारा. निवाऱ्याचंही काम विश्वकर्मानं केलेलं होतं, पण जी दुसरी उणीव होती वस्त्राची ती अपुरी होती. ती दुसरी उणीव पूर्ण करण्यासाठी तेहतीस कोटी देव मिळून आदिमायेकडे गेले आणि म्हटले, आदिमाया मला तू का आमचं एक काम करा, सर्व देव देव म्हणून म्हणती विश्वनाथा राखी लाज आता आमची देवा, आमची रा लाज राख असे म्हणतात. आणि तेव्हा सगळे तेहतीस कोटी देव मिळून देवांचे देव महादेव आदिदेव जे सर्व हल करतात, सर्व प्रश्नांचे हल करतात ते महादेव. आणि अशा महादेव महादेवाजवळ गेले. पार्वतीने हट्ट धरला, मलाही वाटतं की उंची वस्त्रे नेसावी. या तेहतीस कोटी देवी देवता नग्न आहेत, आज सृष्टी सर्व नग्न आहे आणि या तेहतीस कोटी देवांना आणि मलाही वाटतं. आणि मग तिथं पार्वतीने हट्ट धरला. म्हणतात ना, एक बाल हट्ट आणि एक स्त्री हट्ट. बाल हट्ट आणि स्त्री हट्ट हा पुरवावाच लागतो. आणि आज आपण बाहेर पाहतो, बाहेर इन्स्पेक्टर असतो, बाहेर पोलीस असतो, पण तो घरात आला की कुणाला भीतो? आपल्या पत्नीला भीतो. त्याप्रमाणे देवाधिदेव महादेव आहे, पण पार्वती मातेने सांगितले की जी मा जी माता असे म्हटले आणि पार्वती मातेला म्हटले, तुझा काय हट्ट आहे मला सांग बरं. पार्वती माता म्हणते, मलाही वाटते की उंची उंची वस्त्र नेसावी आणि या उंची वस्त्र नेसण्याकरती करता तुम्ही एक आद्य पुरुष निर्माण करा. तेव्हा भगवान शंकराने रात्रभर राम नाम, आपला तिथे वाद आहे बरं का विष्णू आणि शंकराचा, पण तिथं भगवान शंकर सतत विष्णूंचं नाम घेत असतात आणि विष्णू भगवंताचं, असे त्यांचं दोघांचं अखंड नामस्मरण भगवान शंकराने जिथं केलेले राम नामा या जिव्हेचा, या जिव्हेतून रात्रभर राम नामाचा उच्चार केलेला आहे. भजन करी महादेव, श्रीराम जय राम भजन करी महादेव. आणि रात्रभर अशा राम नामाच्या त्या जिव्हेतून सकाळी सूर्योदयाला प्रदोषकाळ सोमवार, त्या दिवशी होता उपवास, सोमवार प्रदोष आणि सूर्योदयाच्या समा समयी भगवान श्री शंकराने आपल्या जिव्हेतून एका महापुरुषाला अवतार दिला. तो म्हणजे आपले तो म्हणजे आपले भगवान श्री जिव्हेश्वर. त्यांचं नामकरण करण्यात आलं. नामकरण त्यांच्या गुरुवारी जन्मलं की म्हणतात त्याचं नाव गौरी ठेवा, सोमवारी जन्मलं की म्हणतात शिव ठेवा, मंगळवारी जन्मलं की म्हणतात देवी ठेवा. काही नावं आपल्याला त्यांच्या कार्याला आलेल्या असतात. म्हणून भगवान श्री जिव्हेश्वरांना जिव्हेश्वर नाव भगवान श्री शंकराच्या जिव्हेतून जन्म झाला म्हणून जिव्हेश्वर हे नाव प्राप्त झालं. पार्वती मातेनं ते नाव ठेवलं आणि भगवान श्री शंकराने एक नाव दिलं ते म्हणजे स्वकुळ. माझ्या कुळातला हा आहे भगवान श्री जिव्हेश्वर, म्हणून याचं नाव मी स्वकुळ देतो. अशा प्रकारचे या ग्रंथामध्ये तिथून पुढं वस्त्राची निर्मिती झाली. त्या भगवान श्री जिव्हेश्वरांना तेहतीस कोटी देवांनी सहाय्य केलं, मागाचा रूप घेतले. या मागाच्या रूपातून तेहतीस कोटी देवांच्या अवतरणातून माग तयार झाला आणि या मागातून वस्त्र निर्माण झालं आणि असे रेशमी तलदार असे वस्त्र भगवान श्री जिव्हेश्वरांनी प्रथम वस्त्र आपल्या आदिमायेला दिलेलं आहे. अशा प्रकारचे वस्त्र तिथून पुढे वस्त्र निर्मिती झाली. या भगवान श्री जिव्हेश्वरांच्या चरित्रामध्ये आपण भगवान श्री शंक शंकराने गुरुमंत्र आपल्या भगवान जिव्हेश्वरांना दिला आणि जे ब्रह्मांडात आहे ते पिंडात कसं आहे हे सर्व सांगितलं आहे. आदिमाया पार्वती आणि भगवान श्री जिव्हेश्वर म्हणजे आई आणि वडिलांचं आणि मुलाचं नातं कसं असावं हे आपण या चरित्रामधून शिकणार आहोत. आणि ब्रह्मदेवाने दोन मुली तयार केल्या.
की या माझ्या जिव्हेश्वराला खूप मोठं महान कार्य करायचं आहे, या पूर्ण विश्वाला वस्त्र पुरवायचे आहे. त्यासाठी दोन मुली निर्माण केल्या, एक आहे अंकिनी आणि दुसरी आहे दशांकिनी. आणि तिथून पुढं वस्त्र निर्मिती झाली. तर ती मुलींचा सांभाळ आणि मुलींच्या जन्माचे स्वागत कसे करावे हे आपल्याला या चरित्रातून पाहायचे आहे. आई वडिलांची सेवा कशी करावी हे आपल्याला या चरित्रातून पाहायचं आहे. गुरूंचं चरित्र आणि गुरूंची महत्व आणि गुरूंची पदवी ही आपल्याला कशी, शिष्य आणि गुरूंचं कसं नातं असावं हे आपल्याला, आणि स्त्रिया कशा धाडसी असतात. आजचं उदाहरण घ्या, जिथं आपलं युद्ध चालू होतं भारत पाक युद्धामध्ये पहिल्यांदा कोण गेले असत्या तर त्या आपल्या स्त्रिया गेल्या. या भारतीय स्त्रिया आपल्या तिथं गेल्या आणि या भारतीय स्त्रियांनी पहिला आपल्याला भारताला मदत केलेली आहे, शस्त्र समार आणि बॉम्बस्फोट या करण्यासाठी मदत केलेली आहे. तिथं या आपल्या मोदींनी, आपल्या पंतप्रधानांनी त्यांचा सुद्धा सत्कार केलेला आहे. म्हणजे स्त्रीचं महत्व सुद्धा या चरित्रातून आपण पाहणार आहोत. असे अनेक विषय की जिथं गुरुचा संवाद, शिष्य आणि गुरूंचं नातं काय असावं हे सुद्धा आपण या चरित्रातून पाहावा. घरातलं आपलं वातावरण कसं असावं सकाळपासूनच. बस. ओम शांती शांती. वस्त्र भगवान श्री जिव्हेश्वरांनी प्रथम वस्त्र आपल्या आदिमायेला दिलेलं आहे. अशा प्रकारचे वस्त्र तिथून पुढे वस्त्र निर्मिती झाली. या भगवान श्री जिव्हेश्वरांच्या चरित्रामध्ये आपण भगवान श्री शंक शंकराने गुरुमंत्र आपल्या भगवान जिव्हेश्वरांना दिला आणि जे ब्रह्मांडात आहे ते पिंडात कसं आहे हे सर्व सांगितलं आहे. आदिमाया पार्वती आणि भगवान श्री जिव्हेश्वर म्हणजे आई आणि वडिलांचं आणि मुलाचं नातं कसं असावं हे आपण या चरित्रामधून शिकणार आहोत. आणि ब्रह्मदेवाने दोन मुली तयार केल्या की या माझ्या जिव्हेश्वराला खूप मोठं महान कार्य करायचं आहे, या पूर्ण विश्वाला वस्त्र पुरवायचे आहे. त्यासाठी दोन मुली निर्माण केल्या, एक आहे अंकिनी आणि दुसरी आहे दशांकिनी. आणि तिथून पुढं वस्त्र निर्मिती झाली. तर ती मुलींचा सांभाळ आणि मुलींच्या जन्माचे स्वागत कसे करावे हे आपल्याला या चरित्रातून पाहायचे आहे. आई वडिलांची सेवा कशी करावी हे आपल्याला या चरित्रातून पाहायचं आहे. गुरूंचं चरित्र आणि गुरूंची महत्व आणि गुरूंची पदवी ही आपल्याला कशी, शिष्य आणि गुरूंचं कसं नातं असावं हे आपल्याला, आणि स्त्रिया कशा धाडसी असतात. आजचं उदाहरण घ्या, जिथं आपलं युद्ध चालू होतं भारत पाक युद्धामध्ये पहिल्यांदा कोण गेले असत्या तर त्या आपल्या स्त्रिया गेल्या.
या भारतीय स्त्रिया आपल्या तिथं गेल्या आणि या भारतीय स्त्रियांनी पहिला आपल्याला भारताला मदत केलेली आणि या शस्त्रसंहार आणि बॉम्बस्फोट या करण्यासाठी मदत केलेली आहे. जिथे या आपल्या मोदींनी, आपल्या पंतप्रधानांनी त्यांचा सुद्धा सत्कार केलेला आहे. म्हणजे स्त्रीचं महत्त्व सुद्धा या चरित्रातून आपण पाहणार आहोत. असे अनेक विषय की जिथं गुरुचा संवाद, शिष्य आणि गुरूंचं नातं काय असावं हे सुद्धा आपण या चरित्रातून पाहावं. घरातलं आपलं वातावरण कसं असावं सकाळपासूनचं. बस. ओम शांती.